श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, शून्यातून शिखर गाठण्याचा प्रवास. आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात शून्यातून सुरुवात करावी लागते. हा प्रवास खडतर असतो, पण अशक्य नाही. आपल्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला केवळ कठोर परिश्रम आणि योग्य दिशेची गरज असते. ही योग्य दिशा आणि न संपणारा आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे सिद्ध करते की भक्ताने मनापासून प्रयत्न केले तर त्याला शून्यातून शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. नवे पर्व, प्रयत्न आणि सिद्धतेचे स्वामींचे अभयवचन "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे आपल्याला प्रोत्साहन देते की तुम्ही तुमचे कर्म करा. तुमच्या प्रयत्नांना स्वामींचे सामर्थ्य जोडले जाईल आणि तुमचे यश निश्चित होईल. प्रयत्नांची पराकाष्ठा. केवळ स्वामींचे नाम घेऊन थांबू नका. तुमच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारे सर्व प्रयत्न करा. अभ्यास, व्यवसाय, नोकरी, तुमचे काम पूर्ण एकाग्रतेने आणि प्रामाणिकपणे करा. स्वामी अशा प्रयत्नांनाच आशीर्वाद देतात. नकारात्मकता दूर ठेवा. तुमच्या आजूबाजूला हे शक्य नाही किंवा तू यशस्वी होणार नाहीस असे बोलणारे लोक असतील, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचा दृढ विश्वास आणि स्वामींचे नामस्मरण तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवेल. यशाचा स्वीकार आणि नम्रता. जेव्हा तुम्ही शिखरावर पोहोचता तेव्हा यश स्वामींच्या चरणी अर्पण करा. यशाचा अहंकार बाळगू नका. नम्रता हा सर्वात मोठा अलंकार आहे जो स्वामींना खूप प्रिय आहे. चला, स्वामी समर्थांना आपले मार्गदर्शक मानून, आपल्यातील क्षमतांवर विश्वास ठेवून जीवनातील या नव्या पर्वात धैर्याने पुढे जाऊया. तुमची मेहनत आणि स्वामींची कृपा तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या शिखरावर नक्कीच पोहोचवेल. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने शून्यातून शिखर गाठण्याचा संकल्प सिद्धीस नेऊ.